नमस्कार. आता अर्जुनने प्रियाला शेवटी चैतन्याची माफी मागायला लावलीच आहे. प्रिया ही माफी मागते तेव्हा अर्जुन म्हणतो, मोठ्याने बोल, काय बोलतेस ऐकायला येत नाही. तेव्हा प्रिया म्हणते, चैतन्य मला माफ कर, माझं चुकलं. अर्जुन सगळ्यांना बोलतो, मॉम डॅड, अहो ही जेव्हा चैतन्यला हाकलून देत होती तेव्हा तुम्ही गप्प कसे बसू शकता? चैतन्य आपल्या घरचा मेंबर आहे, माहीत आहे ना तुम्हाला? घरचा सदस्य असून सुद्धा तुम्ही असं कसं वागू शकता? कसं तुम्ही माझ्या मित्राला हिच्या सांगण्यावरून घराच्या बाहेर काढू शकता? तेही माझ्या माझ्या लग्नामध्ये तो इथे नसणार. अहो तुम्ही असं कधी वागाल असं मला वाटलंच नव्हतं. अर्जुन प्रिया, प्रताप, पूर्णा आजी, कल्पना, अस्मिता सगळ्यांनाच खूप बोलतो आणि चैतन्याला म्हणतो, चैतन्य तू मला का नाही हाक मारली जेव्हा हा प्रकार खालती घडत होता? ही प्रिया तुला इथे बोलून काय काय बोलत होती, तुला इथून जायला सांगितलं तेव्हा तू मला का नाही बोलवलंस, का नाही हाक मारलीस? तेव्हा चैतन्य म्हणतो, अर्जुन शांत हो आता, राहू दे. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही राहू दे कसं, ही चुकली आहे, हिची जबरदस्ती अशी मी सहन करणार नाही. आणि तू तुझं आणि माझं अजून लग्न झालं नाही तरी तू स्वतःला सुभेदारांची सून मानायला लागलीस. अगं सायलीने कधी कोणावर एवढी अशी जबरदस्ती केली नाही आणि तू तर माझी अजून बायको झाली नाहीस आणि हक्क गाजवायला सुरुवात केलीस. वरची रूम तुझी नसताना देखील ही माझी रूम आहे असं बोलायला लागलीस. अजून चैतन्य माझा मित्र असून सुद्धा त्याला घराबाहेर काढायला लागलीस. अजून या घरची सून व्हायची आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, किती वेळा सांगू, मी फक्त आणि फक्त पूर्णा आजीसाठी तुझ्याशी लग्न करतोय, माझं तुझ्यावर अजिबात प्रेम नाही. आता अर्जुन असं बोलता सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. सर्वजण अर्जुनकडे बघतच राहतात. अर्जुन चैतन्याला म्हणतो, चल चैतन्य खोलीत, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, हे घर तुझं आहे, तू या घरात कधी येऊ शकतोस. आणि चैतन्यचा हात अर्जुन पकडतो आणि त्याला रूममध्ये घेऊन जातो. प्रियाच्या नाकावर टिचून आता त्याने चैतन्याला आपल्या रूममध्ये नेलेलं असतं. प्रिया मनात म्हणते, शेवटी माझा प्लॅन फसला. आणि रूममध्ये गेल्यावर अर्जुन चैतन्याला म्हणतो, अरे तुलाही कळलं नाही का, तू लगेच मला फोन करायचास. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे कशाला, राहू दे. कल्पना मावशी आणि प्रताप काकांची सुद्धा तीच इच्छा होती, मग मी त्यांची इच्छा कशी मोडणार? जेव्हा प्रियाने हे मला बोलली ना तेव्हा मी सगळ्यांकडे बघत होतो, पण सर्वांनी माना खाली घातल्या होत्या. तेव्हाच मी समजलो की प्रियाने यांना भडकावलं आहे, म्हणून मी काहीच बोललो नाही.
मला वाटलं.
कोणीतरी माझ्या बाजूने बोलेल, प-, पूर्णाजी, प्रताप काका, कल्पना मावशी, पण कोणच नाही काही बोललं, त्यामुळे मी समजून गेलो, म्हणून मी तुला फोन नाही केला. अरे वर पक्षाकडे एवढी माणसं आहेत कामाला, तिकडे वधू पक्षाकडे कोण नाही, म्हणून मी वधू पक्षाकडे गेलो. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय म्हणालास? तेव्हा चैतन्य म्हणतो, काही नाही काही नाही, ते समजेलच तुला लवकरच. अर्जुन म्हणतो, इथून पुढे लक्षात ठेव, या घरात मानाने यायचं आणि मानाने जायचं. जर परत ती तुला काय बोलली तर सरळ मला सांग. तिला कसं ठिकाणावर आणायचं, कसं ताळ्यावर आणायचं ना हे मला चांगलंच माहिती आहे. आता कसा तिचा बँड वाजवला, शेवटी मी तिला तुझी माफी मागायला लावलीच.
त्यामुळे तिची अशी अरेरावी मी सहन करणार नाही चैतन्य. तुला पण माहिती आहे मी फक्त पूर्णा आजीसाठी तिच्याशी लग्न करतोय, बाकी माझा तिचा काही संबंध नसेल. माझी बायको फक्त आणि फक्त माझी सायली असेल. माझं सायलीवर खूप प्रेम आहे आणि सायलीचं सुद्धा. चैतन्य म्हणतो आणि तुमचंच लग्न होणार आहे. अर्जुन म्हणतो काय म्हणालास? कारण सायलीने चैतन्याला सांगून ठेवलेलं असतं की आपला प्लॅन कोणाला सांगायचा नाही, म्हणून चैतन्य अर्जुनला प्लॅन काहीच सांगत नाही, फक्त तो चैतन्यालाच माहीत असतो. तर आता चैतन्याचा अपमान करून त्याला हाकलून देणाऱ्या प्रियाला शेवटी अर्जुनने चैतन्याच्या पायाशी फेकलंच. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.